हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Actually. ॲक्च्युअलीचा मराठीत अर्थ प्रत्यक्षात, खरे पाहता, खरोखर, प्रत्यक्षपणे, वास्तविक पाहता, वास्तवात, आश्चर्य वाटत असले तरी खरंच किंवा खरंचच होत आहे. ॲक्च्युलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This bag looks very heavy, but actually it is very light. दुसरा वाक्य आहे, What did he actually say? तिसरा वाक्य आहे, How much teaching do you actually do? चौथा वाक्य आहे, I didn't want to say anything without actually reading the letter first.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.